माझे नाव संदीप देवी रावसाहेब साके. मी नेमणुकीला कुर्ला रेल्वे पोलीस स्टेशनला आहे. मी कुर्ला ते मुलुंड रेल्वे स्टेशन दरम्यान जे बेवारस इसम व्यक्ती मिळून येतात त्यांचा अंत्यविधी मी करत असतो. प्रत्येक माणसाला कोण ना कोण नातेवाईक असतात, पण तिथे फक्त मी एकटा आणि तो बॉडी उचलणारा व्यक्ती, या व्यतिरिक्त कोणीही नसतं. आणि तो एक खूप म्हणजे दुःखद प्रसंग असतो. त्या व्यक्तीला कोणच नातेवाईक नाहीत आणि खरंच नातेवाईक असते तर त्यावेळेस कसा प्रसंग असतो. आणि आपण एक सरकारी पोलीस म्हणून ते अंत्यविधी करायला जातोय, तर तिथे एक नक्कीच खूप वाईट वाटतं. प्रत्येकाने हा विचार करावा की आपल्या मागे आपले कुटुंब आहे, घरचे लोक वाट बघत असतात, आपल्यावर सर्व जबाबदारी असते, तुम्ही कामाला जाता म्हणून आपलं कुटुंब आहे. जर एखाद्या मयत बॉडीकडे जेव्हा रेल्वे अपघात होतो किंवा रेल्वे अपघात होतो किंवा नैसर्गिक बॉडी मिळून येते आम्हाला स्टेशनवर, प्लॅटफॉर्मवर किंवा ट्रेनमध्ये, तर त्यांच्याकडे सर्वप्रथम आम्ही बघतो की त्यांच्याकडे आयडेंटिफाय होण्यासारखं त्यांच्याजवळ काय आहे, आधार कार्ड आहे किंवा ओळखपत्र दुसरं आहे. तर अजून दुसऱ्या गोष्टी असतात ते काही बऱ्याचशा मयत बॉडीवर टॅटू काढलेला असतो, त्याच्यावरूनही ओळख पडते. आणि ते जर काहीच भेटलं नाही कोणाकडे, मोबाईल, आधार कार्ड, बऱ्याचशा मयत बॉडी आम्ही टेलर मार्कवरून पण ट्रेस केलेले आहेत की त्या इथे कॉलरला टेलर मार्क असतो, त्याच्यावरून पण बऱ्याचशा मयत बॉडी आम्ही ट्रेस केलेल्या आहेत. तर हे काहीच मिळून नाही आलं तर आम्ही त्यांना बेवारस ठरवतो आणि त्यानंतर पुढची प्रोसेस करतो. फिंगरप्रिंट घेतो. दुसरी एक गोष्ट महत्त्वाची ते सांगायचं की मयताची फिंगरप्रिंट घेतली जाते. आमचं मुंबईला ऑफिस आहे सी एस एम टीला, तिथे आम्ही त्या फिंगरप्रिंट ब्युरोला त्या फिंगरप्रिंट पाठवतो. त्याच्यावरून जर त्याचं यापूर्वी पोलीस स्टेशनला काही रेकॉर्ड असेल तर त्या रेकॉर्डवरून त्या फिंगरप्रिंट मॅच होऊन त्या रेकॉर्डवरून त्यांचा पत्ता मिळण्याची शक्यता असते. असे प्रसंग बऱ्याच वेळा झालेले आहेत आणि त्यामध्ये ट्रेस झालेले आहेत माझ्या. तर असं वाटतं की आता ह्या व्यक्तीला कोणच नातेवाईक नाहीत आणि खरंच नातेवाईक असते तर त्यावेळेस कसा प्रसंग असता. आणि आपण एक सरकारी पोलीस म्हणून ते अंत्यविधी करायला जातोय, तर तिथे एक नक्कीच खूप वाईट वाटतं. तर प्रत्येकाला कोणतरी कोण ना प्रत्येक माणसाला कोण ना कोण नातेवाईक असतात, पण तिथे फक्त मी एकटा आणि तो बॉडी उचलणारा व्यक्ती, या व्यतिरिक्त कोणीही नसतं. आणि तो एक खूप म्हणजे दुःखद प्रसंग असतो. अशा वेळेस म्हणजे एक त्यांचे कमीत कमी ह्या शेवटच्या क्षणी तरी त्याचे नातेवाईक असावे असं मला तरी प्रत्येक म्हणजे प्रत्येक वेळेस वाटतं. आता मला इथे येऊन एक दोन वर्ष झाले.
की मी हे काम करतोय पोलीस स्टेशनला, कुर्ला रेल्वे पोलीस स्टेशनला. तर अशा वेळेस बऱ्याच वेळा होतं की यू पी बिहारचे साईडचे लोक असतात जे इथं मोलमजुरी करतात, त्यांच्याकडे I D प्रूफही असतो, ओळखपत्रही असतं, परंतु आपण त्यांच्या स्था स्थानिक पोलीस स्टेशनला कॉन्टॅक्ट करून त्यांच्या पत्त्यावर आपण त्यांना पाठवतो तिथले स्थानिक पोलीस ते पण, परंतु ते लोक म्हणतात की आम्हाला आम्ही येऊ शकत नाही, खूप गरीब आहे, आम्ही अंत्यविधीला येऊ शकत नाही. अशा वेळेस आम्ही मग तिथल्या स्थानिक पोलीस स्टेशनची एन ओ सी घेतो त्या नातेवाईकांची की आम्ही मुंबईला येऊ शकत नाही, किंवा तिथल्या ग्रामपंचायत असते, जो मुखिया असतो त्या मुखियाच्या लेटर पॅडवर त्यांच्याकडून तसं लिहून घेतो, ईमेलद्वारे व्हॉट्सअपद्वारे इकडच्या पोलीस स्टेशनला मागून घेतो आणि त्यानंतर मग ते आम्ही स्वतः अंत्यविधी करतो. पासून तर मागच्या वर्षी दोनशे छत्तीस अपघात झालेले आहेत आमच्याकडे टोटल एक वर्षामध्ये. त्यापैकी फिफ्टी एट जे पर्सन आहेत ते अनट्रेस राहिलेले आहेत, म्हणजे त्यांचे नातेवाईक मिळून आलेले नाहीत, आणि बाकीचे आहेत ते नातेवाईक मिळाले. पण या वर्षी एकशे आठ लोकांचा अपघात झालेला आहे, त्यापैकी सोळा लोकांना आत्ता अनट्रेस आहेत की त्यांचे नातेवाईक मिळाले. असं एक माझं वैयक्तिक मत आहे की शक्यतो जे आधार आपले आधार कार्ड काढलेले असतात त्याची एखादी अशी एक लिंक पोलीस स्टेशनला द्यावी, जेणेकरून की हे जे लहान मुलं वयोवृद्ध आहे ज्यांना घरचा पत्ता सांगता येत नाही किंवा जे ॲक्सिडेंट असे होतात की त्यांच्या थंबवरून आपण त्यांचा आधारचा पत्ता काढू शकतो, त्यांच्या नातेवाईकांपर्यंत आपण पोहोचू शकतो, त्यांच्या घरी आपण पोहोचू शकतो. ही थंब सिस्टीम ही पोलिसांना द्यायला काय हरकत नाही असं मला वाटतं की नाईन्टी नाईन पर्सेंट जे अनट्रेस अनडिटेक्ट बॉडी आहेत त्या होणार नाहीत, त्यांचे नातेवाईक मिळून येतील असं मला वाटतं. की एखादा अपघात होतो किंवा बिना पालकांचं मुलं किंवा असे की ट्रीटमेंट होते, अपघात होतो, त्यांना आम्ही हॉस्पिटलला भरती करतो, पण ते त्यांच्या घरच्यांचं नाव सांगू शकत नाही किंवा कायमचे मतिमंद असतात, असे बरेचसे पर्सन आम्हाला मिळतात. तर त्यांना आम्ही हॉस्पिटलला ॲडमिट करतो. जे जेव्हा ट्रीटमेंट पूर्ण होते तेव्हा हॉस्पिटलवरून आम्हाला कळवलं जातं की तुम्ही ॲडमिट केलेला पेशंट घेऊन जावा. अशा वेळेस पोलीस एक काय करणार की पोलीस काय पोलीस स्टेशनला आणून बसवणार किंवा काय त्याचं संगोपन थोडं करणार. अशासाठी काहीतरी संस्था पाहिजे, शासकीय संस्था पाहिजे, तिथं त्यामध्ये त्यांना सबमिट करावं, तिथं राहून त्यांचं पुढील उरलेलं आयुष्य ते जगू शकतात. आता मतिमंद असतात असे तर आपल्याला नाव सांगू शकत नाहीत की ते घरचा पत्ता ना त्यांचे कोण घरचे शोधतायत, जे शोधतात ते गोष्ट वेगळी, पण बऱ्याचशा याच्यामध्ये कोण शोधायला येत नाही आणि आपण संस्थेमध्ये त्यांना जमा करतो. आता मुंबईमध्ये एक दोन लोक आहेत, एक नितीन धावडा म्हणून एक आहे, ते जलाराम सेवा संस्था आहे, त्यांचं एक व्यक्ती आहे, तोही असं आम्हाला मुख्य भरपूर मदत करतो की फोन केला की तो ॲम्ब्युलन्स घेऊन हजर असतो.
तो समोरच्या संस्थेला विनंती करून आमच्या पत्रावरून त्यांना तिथे जमा करतो. असे त्यांनी बरेचसे पेशंट आमचे जमा केलेले आहेत आणि त्यांचे असे नाही की एकदा जमा केले परत परत गेल्यानंतर ते आम्हाला व्हिडिओ त्यांचा काढून तिकडे पाठवतात की दाखवतात, हे बघा तुम्ही जमा केलेला माणूस आता सध्या असं करतोय, इथे बसवलंय, इथे आहे, इथे राहतोय, खातोय. त्यांना छोटं मोठं काम देतात संस्थेवाले. खूप चांगली गोष्ट आहे. पण अशी अशी खूप मोठी गरज आहे या मुंबईमध्ये, एवढ्या मोठ्या लोकसंख्येमध्ये ह्या अशा लोकांची खूप गरज आहे, हे मदत करतील. थोडा उशीर झाला तरी चालेल, पण ब्रिजवरून जावं स्टेशनवरती, की शॉर्टकट मारून ट्रॅक क्रॉस करून या प्लॅटफॉर्मवरून त्या प्लॅटफॉर्मवर जाऊ नये, कारण मेल किंवा लोकलचा अंदाज येत नाही आणि प्लॅटफॉर्म हाईटवर असल्यामुळं ते क्रॉसही करता येत नाही. बऱ्याच वेळा प्रयत्न करतात पब्लिक आणि तोपर्यंत गाडीने त्यांना ॲक्सिडेंट झालेला असतो. अशा वेळी माझं सांगणं एकच आहे, तरुण असो किंवा वृद्ध असो, कोणी सर्वांनी ब्रिजचा वापर करावा, ब्रिजवरून जावं आणि अपघात अशाप्रमाणे टाळता येतील शक्यतो की प्लॅटफॉर्मवर उभे असतानाही मोबाईलवर बोलू नये. कॉर्नरला कुठेतरी कोपऱ्यात उभा राहून मोबाईलवर बोलतात आणि येणारे जाणे गाडीवर लक्ष नसतं. बऱ्याच वेळा अशा ठिकाणी हिट झालेले आहेत, ट्रेनने उडवलेले आहेत. आणि ट्रॅकमधून मोबाईलवर बोलत जाणे हेही खूप धोकादायक आहे. त्यासाठी रेल्वेने ब्रिज बनवलेत, बहुतेक ठिकाणी ब्रिज आहे, फॅन्सिंग टाकलेलं आहे. यापूर्वी भरपूर अपघात व्हायचे, आता प्रमाण त्या त्या मानाने कमी आहे. कुर्ल्याच्या हद्दीमध्ये कुर्ला ते मुलुंड बऱ्याच ठिकाणी फॅन्सिंग आहे, भिंती बांधलेल्या आहेत, तिथे क्रॉसिंग भरपूर प्रमाणात कमी झालेली आहे, त्यामुळे अपघातही कमी होतात. तसंच प्रत्येकाने हा विचार करावा की आपल्या मागे आपले कुटुंब आहे, घरचे लोक वाट बघत असतात, आपल्यावर सर्व जबाबदारी असते. तुम्ही कामाला जाता म्हणून आपलं कुटुंब आहे, मुलं कॉलेजला जातात, शाळेत जातात, आईवडील असतात वृद्ध, त्यांचं आपल्याला संगोपन करायचं असतं. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात मागे, ते लक्ष करून आपण शक्यतो ब्रिजचा वापर करावा असं मला वाटतं.